शकतं येवल्यात हो का नाही का नाही होऊ शकत?
हे आंदोलन इथून तिथेही करू शकतं कंटिन्यू.
कसं काय नाही करू शकत? तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलन बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडके कापायला लावणार तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडंच. हां, पन्नास बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना टक्के मी सांगतो, छगन भुजबळ दंगली घडिणारे म्हणजे घडिणारे, तेव्हा आमच्या इकडं उपोषण बसतो छगन भुजबळ, आमच्या इकडं तर रॅल्या काढायला लावतो, आमच्या इकडं सभा घेतो. आणि मी जर येवल्या सुरू केलं तर तुला किती मजा लागते इकडं. तुला दुसऱ्याच्या गावाने दुसऱ्याच्या तिकडं जाळ फेकायला गोड लागत आणि तिकडं येशीत बसतो. मी येवल्यात उपोषण सुरू केल्यावर मग तिकडं तो आहे नाशिकच्या तिकडं मग कसं होईल? मग कसं आम्हाला म्हणजे खिंडीत गाठीतो. आम्हाला महाराष्ट्रात अधिकार आहे ना करायचा. मी करतो बरं सुरू येवल्याकडं तिकडं त्या नाशिकला, मग कसा महाराष्ट्रातले सगळा मराठ्यांचा तिकडे येतोय, मग किती वाईट वाटन तुला. इकडं आमच्या तिकडे चेतून द्यायला लागला, आमच्या इकडं आमच्या आमच्यात वादं लावून द्यायला लागला, इकडं गर्दी करायला लागला, तिकडं गर्दी सुरू झाल्यावर मग किती शक्यता नाही माझ्या डोक्यातच येते आता.
तशी शक्यता आहे का?
हा, तू इकडं काडी लावून द्यायला लागला ना आमच्याकडं, आमच्या आमच्यात मारामाऱ्या लावायला काय एकदा झालं दोनदा झालं ठीक आहे, तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा रॅली असती का? तीनदा तीनदा उपोषण आमच्या पुढंच असतं का? म्हणजे आमच्याच इकडं मारामाऱ्या लावून द्यायचे आणि तो माझ्या बघायची, कारण तो या लोकाला काही त्रास नाही, तो या जातीच्या लोकाला त्रास नाही, तुला त्रास नाही, तो हा जिल्हा मोकळा. काय जी लॉस होईल तो ओबीसीचा आणि मराठ्यांचा होईल, धनगराचा आणि मराठ्यांचा होईल, काय जे व्हायचं तर आमच्या जिल्ह्यातच राजकीय फटका बसेल, तुला काही नेट नाही ना, तो मोकळा राजकारणासाठी मोकळा, तू तो ह्या जातीला ताण नाही, तो मोकळा. आणि आम्ही तिकडे सुरू केल्यावर हा
तुम्ही आता असं म्हणाले की डोक्यात आहे, हे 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 इथलं उठून तिथेही जाऊन बसू शकता.
डोक्यात आहे नाही, उचलायची काय गरज आहे? मी कुठं करू शकतो, मी कुठं करू शकतो, मी येवल्यात करू शकतो, नाशिकला करू शकतो मी.
आता या हे उपोषण कंटिन्यू तिकडे पण करू शकतो.
कसं काय नाही होणार? सातारा फाट्यावर होऊ शकतं, तिकडं सातपूरमध्ये होऊ शकतं, तिकडं होऊ शकतं, तिकडे होऊ शकतं ना, मुंबई नाक्याकडे होऊ शकतं. येवल्यात हो का नाही का नाही होऊ शकत?
हे आंदोलन इथून तिथेही करू शकतं कंटिन्यू.
कसं काय नाही करू शकत? तू जर तू जर इतके आमच्या मराठ्यांच्या मुद्दाम माना कापायला निघाला, तू जर जाणून बुजून आमच्या पुढे आंदोलन बसायला लागला, तू आमच्या आमच्या मारामाऱ्या दंगली मुंडके कापायला लावणार तू आता तू रॅल्या काढायला लागला आमच्या इकडंच. हां, पन्नास बाऱ्या आमच्या तिकडंच काय तुमच्या रॅल्याचं ना उपोषणाचं. म्हणजे छगन भुजबळच्या डोक्यात असं आहे, तिकडे तिकडे जुटून द्यायचं. आपला नाशिक जिल्हा आपला फ्रेश, आपल्याला काही ताण नाही, निवडून यायला नाही, जातीवादाला काही ताण नाही. जातीवाद झाला तर त्या जालना जिल्ह्यातच मारामाऱ्या झाल्या तरी धनगराच्या आणि मराठ्याच्याच होत्या जालना जिल्ह्यातल्या. आपण शेप ते नाही का जुनी म्हणे, गाव जळे हनुमान बाहेर, तसं ह्यो लांब तुटक बसलाय तिकडं ना, तो इकडच येतो तिकडं आता. मग तुला कळन आपण जे करून घेतलं तिथं मराठ्याचं आणि धनगराचं वाद लावून दिला, आता मात्र लय खोटा गोतला गाड्यानो. आता तर आपल्या दारात आहे, दारात म्हणजे त्याच्या मतदारसंघात आता लय त्रास व्हायला लागला रे बाप. मग त्यांना किती होत असन तवा आता ध्यानात येतो आहे. मी तिकडं आल्यावर तुला कळन वर्दळ कशी असते. महाराष्ट्रातला सगळा मराठा तिथं येणार, मग बसव तो बी माया पुढं तिथं, तो बी ओबीसीचं आंदोलन आहे ना, माया पुढं बसव तिथं. तू लय शाना नाही ना, तुला वाटतं मीच लय शान आहे, तो या पुढचा शान आहे मी. मी तिकडं परवानग्या काढायला लावल्या जातात हा येवल्यात आणि नाशिकमध्ये जाहीर सांगतो तर मी, हा, मी बी तिकडे येतो आता उपोषणाला, मग कळन तुला किती बेकार असतं.
पण आंदोलन.